बहुजन आघाडीचा
विजय असो,
वंचित बहुजन आघाडीचा
विजय असो.
बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं,
बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा,
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
कोळी समाज बांधवांचा
विजय असो. अरे घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
आज अ, पंढरपूर तालुक्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या प्लॅटफॉर्मवरून इथले शहराध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष यांच्या पुढाकाराने आमच्या वंचित बहुजन आघाडीचे राज्याचे समन्वयक माननीय अरुणाबा जाधव, मी राज्याचा प्रवक्ता इम्तियाज नदाफ आणि आमचे महिला आघाडी जिल्हाध्यक्षा, हादरवाडी जिल्हाध्यक्ष, युवक जिल्हाध्यक्ष या सगळ्यांच्या पुढाकाराने कोळी बांधवांच्या अनुषंगाने असणारा जो प्रश्न आहे की पंढरपूर शहरामध्ये कोळी बांधव मोठ्या संख्येने आहेत. कोळी समाजामध्ये आपण कोळी म्हणलं की कोकणचे कोळी अशा पद्धतीचे इंट्रोडक्शन येतं, पण त्या कोळी समाजामध्ये अंतर्गत काही फरक आहे. त्या फरकामध्ये जे काही शासन दरबारी ज्या नोंदी आहेत त्या नोंदींमध्ये एक छोटासा फरक आहे की हा जो गाव जमिनी याच्यावर राहणारा, घाटाच्या वर राहणारा जो कोळी समाज आहे, या कोळी समाजाच्या नावाच्या मागं नावाच्या पुढं कॉमा लावला जातो आणि त्याच्यातून जात प्रमाणपत्र जे आहे ते सुलभतेने निघण्याचे मार्ग मोकळे होतात. पण सिस्टममध्ये फक्त कोळी हा शब्द आला आणि त्याला कॉमा नसल्यामुळं आमच्या पंढरपूर शहरामध्ये राहणाऱ्या कोळी बांधवांच्या जात प्रमाणपत्राच्या प्रचंड अडचणी निर्माण होत आहेत. जातीचं प्रमाणपत्र मिळत नाही, त्यामुळे पडताळणी होत नाही आणि त्याच्यामुळे अनेक प्रकारचे अडथळे त्यांच्या रोजच्या सरकारी कामकाजामध्ये येत आहेत. अनेक लोकांच्या नोकरीचे प्रश्न आहेत, अनेक लोकांचे अनेक जात पडताळणीच्या अनुषंगाने जे प्रश्न असतात, इलेक्शनचे प्रश्न असतील, ते सगळे प्रश्न उभे राहत आहेत. तर या सगळ्या गोष्टींना मध्यस्थ लक्षात ठेवून आम्ही आज सर्व आमची वंचितची ही राज्याची फळी आणि जिल्ह्याची फळी आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन हे आंदोलन आज यशस्वीरित्या पार पाडलं. प्रशासन दरबारी हे व्यवस्थित आम्ही पोहोचवलेलं आहे. येणाऱ्या भविष्याच्या काळामध्ये जर समजा ह्या मागण्या अशाच रखडत राहिल्या तर त्याच्यावर पुन्हा एकदा आम्हाला आंदोलनात्मक भूमिका घ्यावा लागेल, पवित्रा घ्यावा लागेल. अशा पद्धतीचा आम्ही मॅसेज हा प्रशासनाला आता या माध्यमातून दिलेला आहे.